कहाँ से आते हैं ये लोग?
ठोकलात तुम्ही?
500 रुपये फाईन.
500 रुपये फाईन. हा बघा, इथं कचरा आहे आणि ह्या कचऱ्यामध्ये बघा झोपलाय. Good morning. चला, उठा रे. नवीन लोकेशन हा आजचा आमचा. चल, आजा इधर. ये देख, रात को पानी इधर तक आया था. एकदम डीप आहे समुद्र, त्याच्यामुळे काय आतमध्ये पण जाऊशी वाटत नाही.
कहाँ से आते हैं ये लोग?
लागले.
ते लोक खातात तसं का ना?
काय?
तो चिकन लेग पीस कसा खातो तसं काय? काय हे? काय हे? काय बोलला?
बाजार ठसका जाईल आ.
मिक्स कर ना तसंच.
गाडीची दुर्दशा दिवसेंदिवस वाढत चालले. दाखव.
अरे कोणच आवराला मागत नाहीये.
बसणार कुठे हा?
ज्याला बसायचं तो बसल.
फक्त माझी सीट तेवढी चांगली आहे. याला बोलतात एन्जॉय.
राऊंड मारायचा आहे.
वेंगुर्ल्याचो मार्केट हो.
काकांचा काय?
बुधवार बाजार. आज काय आहे? बुधवार आहे, गुरुवार, शुक्रवार.
शनिवार.
शनिवार का बाजार? रविवार आहे.
मग.
ऐ शपथ.
हा बघा, इथं कचरा आहे आणि हा कचऱ्यामध्ये झोपलाय. झुलेलाल ब्रिज, मालवणी लाईफ.
हो, आले.
अक्षय चाललंय सोडून आम्हाला इथूनच.
दिला घरी सुखी राहा.
सो आपला वेंगुर्लेचा मित्र अक्षय चाललाय आता तो त्याच्या घरी चाललाय.
चाललाय घरी आता.
ऍक्च्युली त्याची 4ची ट्रेन आहे. तो आता इथून जाईल कुठं, मुंबईला जाईल.
सीबीडी.
सीबीडी 4ची ट्रेन आहे.
सीबीडी नहीं, नेरुल.
हा, नेरुल, सीबीडी, वेंगुर्ला कुठं जाईल पण चालेल. 4ची ट्रेन आहे. आता वाजले 2.
अपना सगा दोस्त है.
चला, आता आम्ही दुसऱ्या बीचवरती येतो. रेडी रेडी बीच ना?
हाँ.
नाही, सांगू नाही शकत, सांगू नाही शकत.
Hidden.
Beach.
सांगू नाही शकत, hidden place.
Beach सांगू नाही शकत आम्ही कुठे चाललोय ते.
आणि आमचा हा काय
खर्च आहे, खर्च आहे, खर्च. हा सगळा खर्च.
कोणी कोणी किती खर्च केलाय ते प्रत्येक लिहून ठेवायचा. आतापर्यंत माझी आणि सागरचे 6-6 12,000 संपलेत. त्या दोघांचे किती संपलेत माहित नाही. चल, जे होईल ते होईल, नंतर आपण डिस्ट्रीब्युशन करू. चला, ट्रॉफिक क्लिअर करते. दोघं उतरलेत. फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. दोघे जण गाडीच्या खाली उतरलेत ट्रॅफिक क्लिअर करण्यासाठी. वेंगुर्लेमध्ये अर्धा तास झाले या ट्रॅफिकमध्ये अडकलोय. क्लिअरच होत नाही ट्रॅफिक. हे बघा, हे बघा, हे बघा.
अभी वो साइड बैठो, अभी फिर से आओ. अंदर दिख रहा है पीछे से.
हे हे.
हा हा.
हे हा हु हुया हो.
ए, चिन टपाक डमडम. ए, काय?
ए आई शपथ.
काय हे?
हे किती रस्ता बाहेर आहे बघ.
काय?
कैमरा एंगल बोलो ऊपर करने का.
ए.
ए बाप रे बाप.
रे रे रे, कसं होतंय? काय हे? छे.
छे.
छे. याला काय अर्थ आहे?
ए, पाणी नाही दिसत.
ए, नुसतं.
ऊपर से चाहिए था ये दिख.
इथे राईट साईडला पण बघून घे.
नुसतं नुसतं.
ये इंस्टा 360 का व्यू है.
ओ वाव.
ए भाव भाव, ए बालू.
किती सुंदर आहे रे.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
हे रानगाव बघ.
ए, काय हे? किती सुंदर आहे.
सो चला, इकडे थोडा फोटोशूट करतोय आम्ही. थांबवले गाडी इथे वेंगुर्लेला. वेंगुर्ल्याची पुढे कुडालकडे जाता रोड आहे, चांगला आहे स्पॉट, तिथे फोटोशूट करतो मी.
सो चला मित्रांनो, आम्ही आता ह्या ग्रासमध्ये चाललो आलोय फोटो फोटो काढायला.
मध्ये.
त्यांचा तिकडे झालाय फोटो काढून, आता आम्ही दोघे इकडे काढतोय.
हा काय स्पॉट आहे, एकदम मस्त वाला, म्हणून आम्ही मध्ये थांबलेलो आहे.
इथे एक माचीची आग लागली, सगळा पेटून जाईल. सो चला मित्रांनो, मी आता आलोय काय लोकेशनचं नाव काय?
विराज.
विराज नाही नाही, खवणे बीचवरती आलोय आणि आपल्याला विराजकडे जायचं आहे, आपला भावाचा आहे.
विराज. विराज
आणि माझ्या आधी मी आता फर्स्ट टाइम आलोय आणि आपला भाऊ याच्या आधी पण आलेला स्कायकिंग करायला.
कायकिंग, कायकिंग, कायकिंग,
कायकिंग.
ये देखो क्या लिखा हुआ है,
कायकिंग.
तर
paid photographer and reels maker available.
तुम्हाला दाखवतो आता कायकिंग कशी असते ती. मी तर पहिल्यांदाच चाललोय, याने केलंय. आणि आतमध्ये लोकेशन एकदम
मी केलंय.
मी पण केलंय,
कसं आहे लोकेशन?
खायला, प्यायला, झोपायला भरपूर जागा आहे इथे.
बाकी लोग नए आदमी है.
तुम्ही स्टे पण करू शकता. मित्रांनी मला सांगितलेलं आहे पहिल्यापासूनच की कधीही या.
मैं 2-3 बार आके किया हूँ, बट इन लोगों को पहली बार मैं लेके आया हूँ दिखाने के लिए.
हाँ, लो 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 लो, बिहार से आया है.
हॅलो मालिक,
बिहारी बाबू.
हॅलो मालिक.
थोड़ी तो थोड़ा आग लग गया था,
गाडी को शपथ.
आवाज, आवाज.
गाड़ी पलटी हो गया.
हे बघा किती गर्दी आहे बघा, फुल गर्दी.
भाई वन साइड आवडलं मला.
चला तर मित्रांनो, आपल्या आता इकडे आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये लोकेशन चांगलं आहे एकदम जंगला जंगलातून.
तिकडे तिकडे जायचं आपल्याला त्या साईडला मस्त पैकी.
ॲक्च्युली पर हेड 200 रुपये आहे बोटीचे. बघूया आता आमच्या जोड्या जुळतील तशा आम्ही जाऊ.
जोड्या होती.
सागर आणि मी, चिराग आणि राजू, बिहारी बाबू.
मी सोलो जाणार, सोलो. हे सोलो त्रास आहे पण.
हा इकडे आपला भाऊ आहे विराज.
तर मित्रांनो, तुम्हाला जे सांगत होतो मी, विराज काईक खवणे बीच, खूप वर्षानंतर आमची भेट झाली आहे. जवळजवळ 2 वर्ष आली मी या ठिकाणी येऊन गेलेलो. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय थोडासा, पुढे आपण व्हिडिओमध्ये सांगूच. तर तेव्हा नवीन नवीन झालेलं.
हो, नवीन सुरू झालेलं 2-3 वर्षापूर्वी.
हां, बरोबर,
आता भरपूर वाढलंय आणि खूप लोक पण इथे यायला लागले.
यायला लागले. तर तुम्हाला फीडबॅक नंतर आम्ही देऊच नक्की.
तुझा नंबर सांग,
तर पण इथं
हां मित्र,
पण मित्र तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग, जर कोणाला करायचं असेल इथे.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा. हा आता परत बोल, एक मिनिट परत.
93 जर तुम्हाला कायाकिंग करायची असेल तर विराज कायाकला नक्की भेट द्या. माझा कॉन्टॅक्ट नंबर सांगतोय, 9322785172, Viraj.
Okay, जर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आले कोणी तर
तर त्यांना काही डिस्काउंट वगैरे द्याल का तुम्ही?
हो हो, देऊया.
नक्कीच.
नक्कीच.
तर तुम्ही अशोक खुटले याला पण तुम्ही फॉलो करा.
तर
अजून पण खूप हिडन जेम्स आहेत त्याच्याजवळ, तर तुम्ही तेही फॉलो करा. Okay, thank you. मामा
आता हे आपण सेफ्टी घालतोय प्रत्येक.
भाई इस फोन में जाम हैंडसम दिखता है खुटले बाबू.
सेफ्टी इम्पॉर्टंट है हमारे लिए.
कडक दिसतो.
हे असेल तर आपण जगू शकतो.
हो, आणि आतमध्ये उतरू पण शकतो.
उतरू पण शकतो. चला, इकडे नुसते फुलपाखरं फुलपाखरू. चालेल, कुठे दोन्ही पण सेमच आहे.
बसणार मी मागे बसणार. नाही, तू मागे बसणार, मी पुढे बसणार. तुला व्हिडिओ काढायचे ना?
हो, चालेल कसं पण.
बोला. हा? ऐक ना, मला 2 तासानंतर फोन कर. सांगतोय तर कर.
माझा भाऊ गेला मला सोडून, माझा भाऊ गेला.
आता रे तो असं बसलो.
चिराग बसलो.
हा.
कसा?
पहिला बस, नंतर पाय टाक.
पहिला असा बसायचा, नंतर मग पाय टाकायचे असे.
हा मग.
ओके, जमला जमला, काम काम फिट्टीस.
आता सोडून दे, ते नाही करणार बाकीचं काय.
मागे खेचायचं आणि एक लेफ्ट एक राईट. लेफ्ट साईडने मारलं तर बोट राईट साईडने राईट साईड मारलं तर लेफ्ट साईड.
ओके. ओके, नाही नाही, करतो मी कंटिन्यू.
रिवर्सला उलटा रे. एक, दोन, तीन, चार, चल.
चल, हे नंतर करू आपण.
चल.
भाई, आई शपथ, आम्हाला काही जमत नाही.
खरंच नाही.
काय कारण की
आमची बोट कुठे चालली आहे आम्हाला समजत नाही.
भलतीकडेच बोट चालली आमची. आणि
राईटला कसं जायचं, लेफ्टला कुठे जायचं, काय समजत नाही.
हे जाऊ दे, आमचा पार्टनर कुठे गेला तो नाही माहित आम्हाला.
आणि आमची चुकी आहे, काही सांगताना सांगत होते असं असं करायचंय पॅडलिंग, पण आम्ही नाही ना, आम्हाला येत आहे.
आम्हाला सगळ्याच गोष्टी येतात. ते गेले कुठे दोघे?
अरे राईटला ये, तिकडे कुठे चाललंय?
अरे थांब.
हो, गुगलला.
हा.
काय आहे हे?
काय आता तो मार.
काय म्हणजे तू नाही करणार टाइमपास?
अरे मी शूटिंग करतोय.
काय हे? हा कोण आहे? हा कोण आहे?
अरे घुसला, अरे घुसला, थांब, मागे घे. अरे मागे घे, थांब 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 थांब. हा चल.
ए ए, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
आय शबय.
सुंदर बनात सुंदर राणी रूप तिचे ग.
Kayaking kayaking kayaking.
असला कायाकिंग, हाताची वाट लागली आता.
नुसतं टपतय, नुसतं टपतय. चल चल, ए दोघं एकत्र हे केलं ना, ऍक्च्युअल मध्ये चांगलं होईल.
हा.
1 2 3 गो. मार हा, मार मार मार.
एक. हा, दोन.
मार, मार.
एक.
मार, दोन.
दोन.
बरोबर आहे, बरोबर आहे. चल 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 चल.
एक.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चल.
दोन.
चल चल चल.
एक. दोन.
यांना हे कोण आहे? आपलेच आहे.
हो.
ठोक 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 ठोक.
सवले.
ठोक ठोक ठोक. याला काय अर्थ आहे? हे कुठे जायचं होतं? आपले बघायचे 500 500.
ए चल, ए हा मार, ए हा मार.
ए, बाहेर घे, आतमध्ये काय नाही.
ए चला, आईच्या गावात.
ठोकला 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 ठोकला.
अरे ह्या काय भेंडी.
ए, चीन टमाक डमडम. ए लेफ्ट राईट लेफ्ट राईट. राईट ला घे, राईट ला.
हा मार, हा मार.
इथे जायचं.
हा मार, हा मार.
लेफ्ट ला मार, लेफ्ट.
हा मार, हा मार.
ला मार.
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 मार मार.
मार.
मार अशा.
मार. शिकलो.
बास.
शिकलो, शिकलो. चला वर. ए राईट, ए लेफ्ट ला घे, लेफ्ट ला घे. नाही, पुढे घे, सरळ घे, सरळ घे, सरळ.
इकडे जाऊ, इकडे इकडे ना. हा मार, हा मार, हा.
लेफ्ट ला घ्यायचं.
मार मार भाई.
पाहिजे. थांब थोडंसं या साईडला घे ना. तुझं तोंड आहे ना, याचं याचं याचं.
कसला?
अरे बोटीचं तोंड आहे ना.
हा.
या साईडला आलं पाहिजे.
मग हे ढकल इकडे.
कसं ढकलू मी? एक दोन, स्टार्ट केलं.
हा, स्टार्टच आहे तो.
एक दोन तीन चार. ए बोल हैया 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 हैया.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बरोबर आहे.
हैया.
बरोबर आहे, जाऊ दे.
हैया हैया.
फिटली, फिटली.
हैया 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 हैया.
आई इकडे.
ए, आता मार.
का अलग फीलिंग है, फोटो का नहीं.
बियर 500 रुपये.
और विदाउट ड्रेस 3000 रुपया. अरे सागर बाबा, बाहर निकलो.
चला.
आता या साईडचा मार.
दोन्ही पण मारतो मी.
इकडचा मार, इकडचा मार, इकडचा मार. कडक कडक.
कडक कडक. कडक, कडक.
बाबा, इकडचा मार, इकडचा.
असंच असतं.
हा.
फुकटचं तू मारणार नाही ना, तू असंच होणार. आई, ते हात दमले दमले.
काय मग?
भावांनो, तुम्ही या, मजा आहे पण ना कसरत.
त्यांची वाट लागली. हा मार, हा मार, हा मार.
कसरत भरपूर आहे.
हा मार, हा मार, हा मार.
कसरत भावा, 500 रुपये फाईन आहे फुटल्यावर.
हे हा मार, हा मार, हा मार.
हा हा.
हे गेला, गेला, गेला वाटतं. आता हा मार इकडचा. आला, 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 आला. ए बाबा.
तीन टपाक डमडम. हा, जा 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 जा. थांब, त्यांना जाऊन दे. आपण थांबू. सरळ जायचं ना.
चल भाई, इथं भांडणं झालेत आमच्या तिघांच्या. आता 500 रुपये दंड.
मारामारी.
मारामारी.
मारामारी. ए, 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 ए. हा, हा, नो गाली.
चला.
गाली.
चला.
ए, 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 काय?
मित्रांनो, यालाच तर आनंद बोलतात आणि असंच तर आनंद घ्यायचा आहे आपल्याला.
तिघांमध्ये चौथा आलाय, थांब.
आला, आला. हे बघा, आमच्या तिघांच्या भांडणात आणि या चौथाले भांडण करायला.
काय हे? किती सुंदर.
किती जंगलात अडकलोय आपण.
चल, चल, हळूहळू पुढे चल. बोट इथे पलटी झाली आहे.
आम्ही आता चेंज केलाय, डायरेक्शन चेंज केलंय आम्ही.
पण ही जी मजा आहे ना, एकदम अफलातून आहे, मस्त आहे एकदम.
हा क्लास. चल, मस्त सगळं आनंद घेतात स्कायकिंगची.
काय कसली?
आणि कायकिंग.
कसली?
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 कोणाबद्दल?
कसली?
का?
काय?
काय चाललं रे तुमचा?
काय रे तुमचा?
हा.
दादा, हा बघ. हे सागर, पहिला जवळ इथे, इथे, इकडे.
हा.
इकडे ये तू.
चल भैया, ठोकतय, ठोकतय, ठोकतय.
भाई, 500 रुपये, 500 रुपये फाईन आहे ठोकल्यावर. 500 रुपये फाईन आहे ठोकल्यावर.
अरे, गेला आतमध्ये. हे थांब थांब, हा घुसला.
नाही नाही, याला ठोकलं ना.
Wrong decision.
चालू आहे.
हो, चल.
अरे, मी एकटाच मारू काय?
भाई, इथं आमच्या आमच्यातच भांडणं चाललेत.
कसं वाटत?
पुढं काय जायचं विचारत नाही वाटत. नाही इथं. अरे, फ्रंट आहे, फ्रंट.
तो भी है, दो पण पानी है उसको.
हा, जाएगा, फ्रंट आहे.
जाऊन द्या, आपल्याला 1000 रुपये येणार आहे.
लव रे रामा, अय्यो रे रामा, हो अय्यो रे रामा, आम्ही अग्री कोली, अग्री कोली. बोल पुढे.
चला भाई सहा.
भाई, काय हे, काय हे, काय हे, काय हे?
काय म्हणजे स्कायकिंग आहे, दुसरं काय? गेला गेला, आतमध्ये गेला. टर्न मार जागेवर, टर्न मार, टर्न मार जागेवर.
नाही नाही, मारला आपण. मारणार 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 मारणार.
नाही,
नाही मारला,
ब्रेक लागला.
नाही मारला रे. झालं, स्टार्ट आहे. ओ राजाजी,
ओ भाभीजी.
तुझी जाऊन दे, टाक तू व्हिडिओ टाक फक्त. मागे कोण आहे का?
आम्हाला एक्सपिरियन्स नाहीये, तर आम्हाला हा पहिल्यांदा घेऊन आलाय असं हा सांगतो. हा ठीक आहे, ऐकायचं असतं माणसाचं कधी कधी, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
मैं 3-4 बार आया हूँ, इन लोगों को मैं लेकर आया हूँ घुमाने के लिए.
हा ले लो, बिहारचा माणूस आम्हाला घ्यायला आलाय मुंबईमध्ये, आम्हाला सांगतो कोकणाबद्दल आणि आम्ही फिरतोय त्याच्या हिशोबाने, असं वाटतं तुम्हाला?
ये अच्छा है वीडियो में फोटो लेने का ऑप्शन.
जल्दी जल्दी ले लो, जो भी मिलता है वो ले लो.
हे काय, किती सुंदर आहे बावळट.
हे काय, किती सुंदर काय हे बनात काळी राणी. काय आले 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 आले. ए भाई, 500 रुपये फाईन ठोकलं. चल चल चल.
ऑलिम्पिक ऑलिम्पिक
ऑलिम्पिक मध्ये खेळणार आहे आता. कसं करायचं? हा, कर कर कर. कसं
आम पाटणा आलाय.
पाटणा आला. ए ठोकू नको मला.
ठोकलात तुम्ही
500 रुपये फाईन.
500 रुपये. एक नंबर, एक नंबर, मजा आले. चला, एक तासाचा आमचा टायमिंग होता, आम्ही 1.5 तास तरी
1.5 घंटे घंटा 2 घंटे होने वाले.
हा ते ना 1.5 घंटा बोला ना अभि, 1.5 ते 2 घंटा, 1.5 ते 2 तास आम्ही नुसतं आम्ही हेच करतोय.
काय करतोय?
काय किंग, काय किंग, काय किंग.
काय किंग, काय किंग, कशाला किंग?
आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही याला त्याला ठोकतच बसलोय, याला त्याला, याला आणि त्याला, याला त्याला.
कोणाला? याला त्याला, याला गाड, त्याला गाड.
अभी कोई चढ़ेगा नहीं.
हे देख रायडर. हा
लाला
आमचे गावाशी काय शिमगा,
आमच्या दाराशी हाय शिमगा.
काय शिमगा आमचे गा.
ठोकला.
हा बघ, हा बघ, हा बघ.
किसका गया? मैं तुझे बोला था ना.
चला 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 चला, हे वरती चल. काय काय? चला, फायनली आमची कायाकिंग झाले. फक्त थंडी जाम असते. आता कपडे चेंज करतो आम्ही.
हाऊस झाली, हाऊस.
हाऊस झाले.
बेकार बेकार.
आणि जायचं कुठे आता नेक्स्ट स्पॉट तो माहीत नाही आम्हाला.
खूप हाऊस झालेली आहे.
भूक लागले, वडापाव खातो आणि जातो नेक्स्ट बीचवरती, नाही तर कुठे ते जातो.
तर आम्ही जे पण असेल अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू कंटिन्यू.
माहोल एक नंबर आहे, माहोल एक नंबर आहे, कडक एक नंबर काम झालं आमचं. चला, बाहेर कपडे ठेवले ते याला त्याला येत माहीत नाही. गाडी अर्ध्या रस्त्यावरती आली तरी. ए, मामा लुंगी.
चना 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 चना.
मित्रांनो, आता वेंगुर्ल्यामध्ये आम्ही CNG फुल करतोय. वाजलेत 9. आता प्लॅनिंग चालू आहे, थांबायचं आहे की जायचं आहे. बहुतेक कंटाळा झाला आहे आता आणि रात्रीची काय ड्रायव्हिंग करू नाही शकत. त्याच्यामुळे बघूया थोडा कुठेतरी जेवढी गाडी जातील तेवढी खेचतो गाडी, नंतर मग कॅम्पिंग करतो. नाच तू नाच, टुना टुना.